नमस्कार मित्रांनो मित्रांनो छोट्या पडद्यावर मालिकांचा प्रेक्षक वर्ग हा कमालीचा वाढला आहे. या मालिका प्रेक्षकांच्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग बनत चालल्या आहेत. या मालिकेच्या यादीत झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास मालिकेचं नाव देखील अव्वल स्थानावर येतं. या मालिकेतील प्रत्येक कलाकार आता प्रेक्षकांना आपलेसे वाटू लागले आहेत. दरम्यान लक्ष्मी निवास मालिकेत मंगलाची भूमिका साकारणारी अभिनेत्री स्वाती देवल सध्या चर्चेत आली आहे. या अभिनेत्रीने सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्टने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. अभिनेत्री स्वाती देवल सोशल मीडियावर कायम सक्रिय असते. नुकतीच या अभिनेत्रीने तिच्या आगामी प्रोजेक्टबद्दल माहिती देणारी पोस्ट इन्स्टाग्रामवर शेअर केली आहे. नवी सुरुवात, नवीन संधी, नवीन भूमिका, नवीन नाव. लवकरच कलर्स हिंदीवर मनपसंद की शादी. भेटूयात, चला भरभर. कॉंग्रॅच्युलेशन म्हणा बरं, असं कॅप्शन अभिनेत्रीने तिच्या या पोस्टला दिलं आहे. दरम्यान स्वाती देवलची ही पोस्ट पाहून तिच्या चाहत्यांसह मराठी सेलिब्रिटींनी तिचं कौतुक करत शुभेच्छांचा वर्षाव केला आहे.